राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
इंगळी येथे शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत आणि आंदोलक यांच्याबरोबर सर्व कामांची पाहणी झाली. इंगळी येथील सहा मोठ्या विहिरींपैकी एका विहिरीजवळ पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भूस्खलनामुळे गावातील आठ पानटपऱ्या आणि मुख्य रस्ता विहिरीत कोसळल्याने निर्माण झालेला प्रश्न आता अधिकच गंभीर बनलेला आहे. या घटनेनंतर काही दिवसांनी पुन्हा भिंतीचा काही भाग कोसळून स्थानिक नागरिकांच्या घरांचे नुकसान झाले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि स्थानिक नागरिक या घटनेला जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामाची पाईपलाईन लिकेजला जबाबदार धरत आहेत. या घटनेमुळे इंगळी आणि हुपरी गावांदरम्यानची वाहतूक व्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. अधिकाऱ्यांपासून अनेक शासकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. न्यूज चॅनेलवरील बातम्यांमुळे आणि शिवसेना संघटनेच्या आंदोलनामुळे काही अधिकाऱ्यांनी शिवसेना शहर प्रमुख केशव नारायण पाटील यांची भेट घेऊन आंदोलकांच्या मागण्यांची पडताळणी केली, तसेच लवकरात लवकर काम सुरू करण्याचे आश्वासन दिले. मात्र आश्वासन देऊनही काम सुरू न झाल्यास शिवसेना उबाठा केशव पाटील यांनी आपले उपोषण आंदोलन कायमस्वरूपी सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे. भूस्खलनाचे मुख्य कारण जलजीवन मिशन अंतर्गत इंगळी गावात टाकण्यात आलेली पाईपलाईन असल्याचं सांगितलं जात आहे. या पाईपलाईनमध्ये मोठ्या प्रमाणात लिकेज असल्यानेच भूस्खलन झालं असा आरोप ग्रामस्थ करत आहेत. या कामाचे कंत्राटदार किशोर जामदार यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेना आणि नागरिकांकडून करण्यात येते आहे. जोपर्यंत या ठिकाणी काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन आणि उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संघटनेने केलेला आहे. त्यामुळे प्रशासन या गंभीर समस्येवर कधी तोडगा काढणार आणि नागरिकांना दिलासा कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.